आणि मागून तो एक माणूस आहे जो बाईला त्या अ, खा मागून बॅड टच असतात तसे करत होता. इवन कंडक्टरने सुद्धा नाही का म्हणजे जाऊ द्या बोलला.
गाड्या एवढ्या जुन्या झाल्यात ना, तरी पण त्या चालवतात. एवढे जर पन्नास लोकांची कॅपॅसिटी असेल तर दीडशे माणसं बसून घेऊन जातात.
देखिए, ट्रैफिक तो कभी कम होने वाला नहीं है.
नमस्कार, मी अपूर्वा आणि आज आहे World Public Transport Day. Public Transport Day हा सस्टेनेबल ट्रान्सपोर्ट प्रमोट करण्यासाठी सेलिब्रेट केला जातो, पण लोक खरंच पब्लिक ट्रान्सपोर्ट वापरतात का हे जाणून घेण्यासाठी मी आली आहे पुण्यात. तुम्ही पब्लिक ट्रान्सपोर्ट यूज करता?
अपॅरेंटली नाही.
का नाही करत sir?
See, for me it is not convenient.
मेट्रोचं network सध्या पुण्यामध्ये तितकं नाही आहे जितकं असायला पाहिजे.
क्या प्रॉब्लम्स है जो कि पब्लिक ट्रांसपोर्ट ज्यादा लोग यूज नहीं कर रहे?
क्योंकि मतलब वो क्वालिटी नहीं रहता. अभी मतलब मैं अगर मेरी फैमिली के साथ बाहर निकलूँ, पब्लिक ट्रांसपोर्ट का लेवल वैसा होना चाहिए कि मैं निकलूँ, बट अभी मैं खुद देख रहा हूँ कि वैसा नहीं है.
सेफ्टी आहे का बसमध्ये?
अजिबात नाही. गर्ल्सच्या ह्याच्यामध्ये बसते ते, म्हणजे लेडीजच्या सीटमध्ये, आणि मागून तो एक माणूस आहे जो बाईला त्या अ, खा मागून बॅड टच असतात तसे करत होता. तर लिटरली तो बाबा म्हणतो की नाही, मी नाही का तुमची इथली बॅग घ्यायला घेतो, म्हणजे घेतो फक्त. आणि कोणीच काय ॲक्शन घेतली नाही. इवन कंडक्टरने सुद्धा नाही का म्हणजे जाऊ द्या बोलला. हे कुठं काय असतं असं? कंडक्टरने थांबायला पाहिजे, ड्रायव्हरने थांबायला पाहिजे, त्यांना मारलं पाहिजे होतं.
बरोबर.
तो डायरेक्ट पळून गेला. आणि काय सेफ्टी मुलींची? हे सगळं फक्त नाही का सेफ्टी करतो, मुलींचं काहीच नाही सेफ्टी.
पब्लिक ट्रान्सपोर्टचा वापर करायला हवा का?
करायला तर हवा, पण त्याची सध्या दुरावस्था बघता, जसे पुण्यामध्ये पी एम टीची दुरावस्था बघता, गाड्या एवढ्या जुन्या झाल्यात ना, तरी पण त्या चालवतात. एवढे जर पन्नास लोकांची कॅपॅसिटी असेल तर दीडशे माणसं बसून घेऊन जातात. एक तर सेफ्टीचा इश्यू, दरवाजांना मुलं, लहान लहान मुलं, शाळेतली मुलं अशी लटकून लटकून जातात. त्यांचा जीव झाला तर त्यांची म्हणजे जिम्मेदारी कोण घेणार? आणि त्यांच्यावरती एक अजून एक प्रॉब्लेम पाहिला मी की ऑनलाईन पेमेंट होत नाही. आता कोणाकडे एक्झॅक्ट कॅश नसते, पण कंडक्टर म्हणतो उतरल्यावर देतो, पण नंतर कोण जाणार त्याच्याकडे मागायला? तो बोलतो माझ्याकडे नाही, तू आणून देणार तर राहू दे. मग करणार काय तरी?
अगर मेट्रो शुरू हो गई तो आपको लगता है कि भीड़ कम होगी या फिर ट्रैफिक जो है वो कम होगा?
देखिए, ट्रैफिक तो कभी कम होने वाला नहीं है. क्योंकि क्योंकि जो हम लोग गाड़ी जो चलाते हैं ना, खुद ट्रैफिक का कंट्रोल करना वाला हम ही है, ठीक है.
कभी नहीं होगा.
अगर आप फोर व्हीलर चला रहे हैं, आप उसमें बाइक के आगे घुसाएंगे तो ट्रैफिक तो लगे ही लगे. वो आपके ऊपर डिपेंड कर रहा है कि मैं क्या करूँगा, कैसे ट्रैफिक चलाना है, वो आपके ऊपर डिपेंड कर रहा है.